नागपूर पोलिसांनी मोठी कारवाई करत 47,54,000 रुपयाचा सुगंधित तंबाखू आणि गुटखा नष्ट केला आहे. ही कारवाई नागपूर शहरातील परिमंडळ क्रमांक 5 मधील विविध पोलीस ठाण्याच्या हद्दीत जप्त केलेल्या मुद्देमालावर करण्यात आली. विशेष म्हणजे विद्यार्थ्यांच्या उपस्थितीत हा गुटखा नष्ट करण्यात आला आणि त्यांना व्यसनमुक्तीची शपथ देण्यात आली. जाणून घेऊया सविस्तर रिपोर्ट.
राज्यात गुटखा आणि सुगंधित तंबाखू विक्रीस बंदी असूनही अनेक ठिकाणी हे उत्पादन मोठ्या प्रमाणात साठवून विकले जात आहे. नागपूर शहरातील परिमंडळ क्रमांक 5 अंतर्गत येणाऱ्या कळमना, नवीन कामठी, जुनी कामठी, पारडी, यशोदानगर, जरीपटका, कपिलनगर आणि कोराडी पोलीस ठाण्यांनी विविध गुन्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणावर गुटखा आणि तंबाखू जप्त केला होता. पोलिसांनी एकूण 47,54,221 रुपयाचा मुद्देमाल भांडेवाडी डम्पिंग ग्राउंड येथे जाहीरपणे नष्ट केला.
हाँ, वेरी गुड. आपको बोलना है उसकी होगी दुर्दशा. मैं बोलूंगा जो करेगा नशा, जो करेगा नशा, जो करेगा नशा, जो करेगा नशा. Very good.
विशेष म्हणजे ही कारवाई विद्यार्थ्यांच्या सक्षम करण्यात आली आणि त्यांना व्यसनापासून दूर राहण्याची शपथ देण्यात आली.
छुड़ा देती है जल्दी दुनिया,
तंबाखू है मौत की पुड़िया.
छुड़ा देती है जल्दी दुनिया,
तंबाखू है मौत की पुड़िया.
छुड़ा देती है जल्दी दुनिया,
तंबाखू है मौत की पुड़िया.
देती है जल्दी दुनिया.
मित्रांनो, ते नष्ट करते, म्हणून व्यसन लागूच नका देऊ.
देखिए, नागपुर सिटी पुलिस जोन 5 के अंतर्गत जो 8 थाने आते हैं, उसमें लगभग 58 अपराध है. उसका एक लगभग 50 लाख का मुद्देमाल है सुगंधित तंबाकू का, वो हम यहाँ पे आज नष्ट करने वाले हैं. और ये नष्ट करते वक्त हम कुछ स्कूल के बच्चों को भी यहाँ पे बुला रहे हैं, सो that कि उनको पता चले कि ये अपने सेहत के लिए जो हानिकारक चीज़ें हैं उसमें क्या लीगल एक्शन ली जाती है और उसके बाद वो कैसे डिस्ट्रॉय होते हैं. जिस तरह से हम डिस्ट्रॉय कर रहे हैं वैसे ही ये शरीर को भी डिस्ट्रॉय करता है. तो ये एक मैसेज हम अच्छा सब जनता में दे रहे हैं. ये लगभग 50 लाख रुपए का मुद्देमाल है और 58 अपराधों का मुद्देमाल है. देखिए, Nagpur city police under the leadership of CP sir Ravindra Singhal sir एक ड्रग्स के खिलाफ नशा मुक्त शहर, ये जो से नो टू ड्रग्स अभियान जो चल रहा है उसके ही अंतर्गत हम ये आज डिस्ट्रॉय कर रहे हैं कि किसी भी प्रकार का जो ड्रग होता है वो शरीर के लिए हानिकारक होता है, ना ही शरीर के लिए बल्कि वो सोसाइटी के लिए भी हानिकारक होता है. तो उसी के तहत हम ये आज डिस्ट्रॉय कर रहे हैं.
ही महत्त्वपूर्ण कारवाई नागपूरचे पोलीस आयुक्त.
drravindrasingal यांच्या मार्गदर्शनाखाली आणि सहपोलीस आयुक्त निसाड तांबोळी, अप्पर पोलीस आयुक्त प्रमोद कुमार शेवाळे तसेच पोलीस उपायुक्त निकेतन कदम यांच्या देखरेखीखाली पार पडली. मोहिमेत सहाय्यक पोलीस आयुक्त सत्यवीर बंडीवार, विशाल क्षीरसागर आणि परिमंडळ क्रमांक 5 मधील सर्व वरिष्ठ पोलीस अधिकारी तसेच पोलीस अंमलदार यांनी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. गुटखा आणि तंबाखूच्या सेवनामुळे आरोग्यावर गंभीर परिणाम होतात, त्यामुळे समाजातील तरुण आणि विद्यार्थ्यांनी या व्यसनापासून दूर राहावे असा संदेश या मोहिमेतून देण्यात आला आहे.
नागपूर पोलिसांची ही कारवाई केवळ गुटखा विक्रेत्यांसाठी धडा नाही, तर नव्या पिढीला व्यसनमुक्त जीवनाचा संदेश देण्याची आहे. गुटखा आणि तंबाखूंविरोधात मोहिमेच्या माध्यमातून समाजाला आरोग्यदायी जीवनशैलीकडे वळविण्याचा हा प्रयत्न निश्चितच प्रेरणादायी ठरेल. अधिक माहितीसाठी पाहत रहा सिटी न्यूज.